नमस्कार. चित्रपटसृष्टीत खलनायक म्हणून आपली ओळख निर्माण करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे मध्यरात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते salim ghouse यांचे मुंबईमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांनी 70व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. सलीम यांनी अनेक चित्रपटात खलनायकाची भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवले होते. रात्रीपर्यंत त्यांची प्रकृतीही बरी होती. नेहमीप्रमाणे सर्व दैनंदिन कामे आटोपून जेवल्यानंतर अचानक त्यांची प्रकृती खालावली. त्यानंतर त्यांना कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मार्शल आर्ट्समध्ये तरबेज सलीम यांचा जन्म आणि शिक्षण चेन्नईमध्येच झाला होता. मंथन, चक्र, कलयुग, कोयला, सोल्जर, बादल, इंडियन आणि रेड अशा गाजलेल्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.